तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तुम्हाला तर माहित आहे, काल आपली गाडी खाली झाली होती भिवंडीला आणि लेट गाडी खाली झाल्यामुळे आपल्याला काय काल माल भेटला नव्हता. मग दुसऱ्या दिवशी मित्रांनो आपल्याला माल भेटला होता खारघरवरनं शेडगावडीचा. मग काय निघाला की खाऊन या. लोडिंग पॉईंटवर पोहोचल्यावर मालकानं साहित्य वरनं खाली आणून ठेवलं होतं. पॅकर्सवाल्यानं पॅक बी करून ठेवलं होतं. मग काय भरून घेतलं, आत लावून घेतलं. मालाने या काढला घामट्या माझा आणि मालकाचा. काय सांगू, त्यात उष्णता लय हो मुंबईत. घेतली भरून आणि आलो की मालकाच्या रूमवर. रूमवर आल्यावर मस्त की फ्रेश चेंज झालो आणि मालकानं पाजला चहा. आय असलं समाधान वाटत होतं, काही विषय बोलायचं नाही. मग काय तिथनं आपण निघून आलो होतो आणि लागलो डायरेक्ट एक्सप्रेस हायवेला. तर कसा खाऊन्या खुश आहे, हा हा नाद करते काय. तिथनं पुढं आलो आणि शिंगरोबाचं दर्शन घेतलं आणि लागलो की घाटाला. लोणावळ्याच्या घाटात आले लागलो होतो मुलकाचा जाम. इथं मरणाच जाम लागते काय मी येईल तेव्हा. ह्यावेळी तर लयच जाम लागलो होतो भावानं. तिथनं आलो तो शिरवळा दत्ताभाऊ आणि बाकीचा आपला मित्र होतं, कारण हे चाललेले गुजरातला आणि ह्यो आत्र्या रांडाचा फक्त चालला होता मुंबईला. रांडा यानं भरला होता तांदूळ. मग काय जेवण तेन करून घेतलं, यांची गाठ तेन घेतली आणि आपण डायरेक्ट आलो वाटे गावात. आता रात्रीच्या मित्रांनो वाजले त्या बारा. आता मस्तपैकी घरात जायचं आहे, निवांत झोपायचं, कारण सकाळी पार्टी दारात आपल्याला जायचं दहा वाजता. आणि इथनं शेडगावाडी मित्रांनो काही जास्त नाही, पंचवीस किलोमीटर अंतर हो, अर्ध्या तासाचा रस्ता आहे. मग काय निवांत झोपायचं सकाळी. मग सकाळी लवकर उठून मस्तपैकी आवरून टकाटक मध्ये भाऊ चाललाय गाडी खाली करायला, कारण वाटेगाव ते वाकुर्डे रस्ता बघायचं काम नाही, रस्त्याचा विषय टॉपच झालाय भाऊ. तिथनं आलतो आपण मित्रांनो वाकुर्ड्याच्या खिंडीत. तर नजारा बाकी दचक्याबाज झालाय भावाने, नाद करायला एक नंबर टॉपचाच विषय होता हो. कारण इथं पवनचक्क्या तीन ही लांब तीन दिसत होती, या मस्तपैकी ढगाचं वातावरण असं चालतं की काय बोलायचं काम नाही. मग नजारा बघत बघत आपण घाट आणि पोचलो की पार्टीच्या दारात. मग काय मामा तिघ जण होती, ती सण सण गाडी खाली करून गेली. इथं पण माझा घामट्या काढला, काय बोलायचं काय करा लागते म्हणजे तू नाही म्हणून चालत नाही. मग घामट्या पाडल्या म्हणजे मामानं पाजला होता चहा, आणि कोरा चहा पाजल्यावर काही विषयच नाही हो, टॉपचाच विषय मामाने कोरा चहा पाजून केला. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्या भावाला.